उपवास असला की आपण विविध प्रकारचे खाद्यप्रकार तयार करत असतो. उपवासाला तेच तेच प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही साधी सोपी आणि अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी उपवासाची खीर आपण तयार करणार आहोत. आषाढी एकादशीला काय होतं, सगळ्यांचाच उपवास असतो आणि त्यावेळेस ही अशी छान मस्त अशी खीर तयार केली तर सगळेच जण आवडीने खातील. हे आपण जे छोटे छोटे बॉल्स तयार केले किंवा याला अंगुरी रसमलाई म्हणू शकता, हे सुद्धा अगदी मस्त सॉफ्ट असे तयार झालेले आहेत. बरं, यासोबत आपण दूध सुद्धा फार वेळ आटवलं नाहीये, काही नाही, तरी सुद्धा मस्त अशी दाटसर आपली ही अंगुरी रसमलाई करायची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा कप साबुदाणा स्वच्छ धुवून एक पाच ते सहा तासापूर्वी भिजायला घातला होता. आता भिजल्यानंतर दुप्पट असा फुलला आहे, म्हणजे साधारण एक कप इतका आपला हा साबुदाणा बनवून तयार आहे. हे बघा, मस्त असा मौसूद मोकळा मोकळा सुटसुटीत असा हा आपला साबुदाणा भिजला आहे. हे भिजवताना काय करायचं, स्वच्छ असे साबुदाणे धुवून घ्यायचे आणि मग सगळीकडे हे असे पसरवून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं अगदी किंचित साबुदाणा भिजून किंचित पाणी वर येईल इतकं पाणी घालायचं आणि हे साबुदाणे भिजायला ठेवायचे, म्हणजे असे मोत्यासारखे मोकळे मोकळे साबुदाणे भिजतात. त्यानंतर या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे साबुदाणे घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक टेबलस्पून इतकी पिठी साखर घाला किंवा साधी साखर घातली तरीही चालेल आणि दोन टेबलस्पून इतकी मिल्क पावडर घालायची आहे किंवा मग हे छोटंसं जे दहा रुपयाचं पॅकेट येतं ना मिल्क पावडरचं, ते वापरलं तरीही चालेल. आणि आता हे मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. फार अगदी काही बारीक पीठ झालं पाहिजे असं काही नाही, थोडंसं बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता हाताला ना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे हे असे अंगुरी रसमलाई साठी जे आपण छोटे छोटे रसगुल्ले म्हणतो की नाही, तसे हे आपल्याला साबुदाण्याचे छोटे छोटे रसगुल्ले तयार करून घ्यायचे आहेत. अगदी फार असे चिकटत सुद्धा नाही ते हाताला, कारण आपण तूप लावलेलं आहे. अगदी लहान लहान करायचे म्हणजे ते खायला चांगले वाटतात, फार मोठे मोठे करायचे नाही, कारण ते ना जेव्हा आपण दुधामध्ये पुन्हा ते उकळून घेऊ किंवा शिजवून घेऊ त्यावेळेस ना ते आणखीन थोडेसे फुलले जातात, त्यामुळे अगदी लहान लहान करायचे. यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे, थोडीशी पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे याला बाइंडिंग पण आलं आणि छान एक टेस्ट सुद्धा येते. मिल्क पावडरमुळे छान क्रीमी टेस्ट आपल्या या बॉल्सला सुद्धा येते. आता हे आपले बॉल्स तयार झालेले आहेत. इथे मी साधारण अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस अजून चालू केलेला नाहीये. यामध्ये एक दहा रुपयाचं जे पॅकेट आहे मिल्क पावडरचं ते घालून घेतलेलं आहे आणि ना किंवा दोन टेबलस्पून जर तुमच्याकडे जास्तीचे असेल तर दोन टेबलस्पून घालू शकता. आणि ही अगदी चांगली व्यवस्थित या दुधामध्ये मिसळून घ्यायची, म्हणजे दूध पटकन दाटसर होतं, आपल्याला खूप वेळ आटवण्याची वगैरे काहीही गरज लागत नाही. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर मग थोडंसं दूध आटवून घेतलं ना तरीही चालेल. आता मात्र गॅस चालू करायचा आणि मग त्यानंतर यामध्ये आपल्याला केशर घालायचे. मिल्क पावडर ना पूर्ण दुधामध्ये विरघळली की मग यामध्ये सॉरी मग गॅस चालू करायचा आहे. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये तुम्हाला जो काही सुकामेवा आवडत असेल तर तो सुकामेवा तुम्ही यामध्ये घालू शकता. मी काही बदामाचे काप, थोडेसे पिस्त्याचे काप आणि थोडेसे काजूचे तुकडे सुद्धा यामध्ये घालणार आहे. तुम्हाला नसतील आवडत तर तुम्ही नाही घातले तरीही चालेल. हे सगळं असं ड्रायफ्रुट्स घालून चांगलं असं बघा आता उकळी आलेली आहे आणि तळापासून हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं. गॅस लहान ते मध्यम ठेवायचा आणि ह्याला चांगली अशी उकळी आली की मग यामध्ये आपल्याला जे आपण तयार करून घेतलेले छोटे छोटे बॉल्स आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. उकळी आल्याशिवाय घालायचे नाहीत. असे उकळी आली की मग यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे ना ते छान असे फुलतात. हे आता दुधामध्ये गेल्यानंतर छान असे उकळले जातात. आता बघा तळाशी सगळे बॉल हे बसलेले आहेत, पण जस जसं ना हे उकळायला लागतं आणि ते बॉल जसजसे शिजले जातात तस तसे ते तरंगून वर यायला लागतात. हे मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेनच. आता याला चांगली उकळी येण्याची वाट पाहू. याला उकळी आल्यानंतर हळूहळू ते शिजायला लागतात. अजूनही ना हे बॉल शिजले नाहीयेत. शिजले की मग ते सगळं असे ना वर यायला लागतात. ते आतपर्यंत शिजायला हवेत म्हणून लहान आचेवरती हे आपल्याला चांगलं असं उकळू द्यायचं आहे, म्हणजे बॉल सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित शिजतील. आता बघा जस जसे हे बॉल आहेत ना शिजले तस तसे बघा तुम्हाला दिसत असेल सगळे हे असे बॉल्स खिरीवर आपल्या तरंगायला लागलेले आहेत. आता हे व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत, त्यासाठी आपण गॅस मध्यम आचेवर करून थोडा वेळ शिजू देऊया की जेणेकरून दूध सुद्धा थोडंसं आपलं आटलं जाईल आणि घट्टसर तयार होईल. बरोबरीने हे जे आपण तयार केलेले आहेत छोटे छोटे अंगूर आहेत ते सुद्धा मस्त असे आतपर्यंत शिजले जातील. आता बघा चांगली अशी उकळी पुन्हा आलेली आहे. मी तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवरती हे चांगलं शिजवून घेतलेले आहेत. आता हे आपले बॉल्स आहेत ना ते अगदी चांगले शिजले आहेत. तर ह्याची दोन खुणा आहेत की जे ते वरती तरंगायला लागतात आणि दुसरं म्हणजे जर आपण याला हात लावलं तर ते अगदी ना छान असे सॉफ्ट मऊ मऊ लागतात. आता हे चांगले शिजले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर ना आधीच घालायची नाही. मी आता तुम्हाला दाखवते बघा, हा एक बॉल आहे ना हा असा छान मऊ मऊ झालेला आहे. याचाच अर्थ हा बॉल आपला शिजलेला आहे आणि सगळे असे दुधावर तरंगायला लागलेले आहेत. या दोन खुणा झाल्या म्हणजे आपले हे बॉल शिजले असं समजावं. आणि मग त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची. साखर जर आधी घातली ना तर व्यवस्थित ते बॉल शिजत नाहीत, पटकन थोडेसे चिवट किंवा वातट होतात. हे बघा मस्त असे मऊ मऊ झालेले आहेत. साखर घातल्यामुळे चिवट वातट होतील म्हणून नंतर साखर घालायची. तर मी आता साधारण फक्त दोन टेबलस्पून इतकी इथे साखर घालणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि पाव चमचा वेलची जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. गॅस आता लहान करायचा. आता साखर घातल्यानंतर साखर यामध्ये पुन्हा एकजीव झाली पाहिजे म्हणून मिनिट दोन मिनिट फक्त आपल्याला पुन्हा आता हे शिजवून घ्यायचं आहे. कारण साखर घातल्यानंतर ना हे थोडंसं पातळ वाटू शकतं, कारण साखर विरघळल्यानंतर थोडंसं पातळ मिश्रण तयार होतं. बघा थोडंसं असं पातळ झालेलं आहे, त्यामुळे आपण थोडंसं आणखीन शिजवून घेऊ की जेणेकरून हे दूध ना मस्त असं दाटसर झालं पाहिजे. हळूहळू याचं जे साबुदाण्याचं स्टार्च आहे ते सुद्धा यामध्ये उतरतं आणि ना खीर आपली हळूहळू दाटसर तयार होते. त्यामुळे फार अशी घट्टसर खीर नाही केली ना तरीही चालेल. जसजशी थंड होत जाते तस तशी ती आणखीन थोडीशी घट्टसर तयार होते. आता आपली ही साबुदाण्याची खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करू शकतो. थोड तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून ही सर्व करू शकता किंवा अशी गरम गरम खायला सुद्धा खूप छान लागते. बघा काय मस्त आपली ही अंगुरी रसमलाई तयार झालेली आहे. हळूहळू थंड होतीये तस तशी ना छान असं दुधाला एक छान क्रीमी टेक्स्चर पण येतंय आणि ती छान अशी घट्टसर सुद्धा तयार होत आहे. तुम्ही कधी या पद्धतीने साबुदाण्याची खीर तयार केली आहे का किंवा खाल्ली आहे का? नसेल केली तर या एकादशीला ही अशी खीर तयार करून पहा, सगळेच जण घरामधले खुश होतील आणि सगळ्यांना आवडेल. फक्त एवढंच लक्षात ठेवा की अंगूर जे छोटे छोटे करायचे, कारण फार मोठे केलेत ना तर ते चवीला छान लागत नाहीत, कारण साबुदाणा चिकट असतो आणि त्यामुळे ते मोठे मोठे केले तर ते जास्त चांगले लागत नाही, म्हणून छोटे छोटे करायचे. बघा काय मस्त असे हे आपली रसरशीत अशी अंगुरी रसमलाई बनवून तयार झाली आणि फार वेळ सुद्धा लागत नाही किंवा फार किचकट सुद्धा नाहीये. छोटे छोटे बॉल बनवायचे आणि खिरीमध्ये ते शिजवून घ्यायचे. नेहमीची साबुदाण्याच्या खिरीपेक्षा हे थोडंसं मिल्क पावडर किंवा आपण यामध्ये साखर घातली असल्यामुळे छान असं ते साबुदाण्याला एक टेक्स्चर येतं आणि क्रीमी टेक्स्चर आल्यामुळे ही साबुदाण्याची खीर खायला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. या एकादशीला ही अशी अंगुरी रसमलाई किंवा साबुदाण्याची खीर नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.